शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची शिर्डी येथील स्वामी विवेकानंद नगरमध्ये कॉर्नर सभा आणि विकास कामांचा आढावा यासाठी प्रमुख उपस्थिती लाभली आहे. यावेळी आगामी नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 7 मधील उमेदवार तसंच नगराध्यक्षा पदाच्या उमेदवार जयश्रीताई थोरात, भाजपचे उमेदवार योगेश गोंदकर, शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार अनिताताई जगताप यांना शुभेच्छा देत विजयी भवच्या आशीर्वाद नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलाय. या प्रसंगी उपस्थित नागरिकांनी शिर्डी शहरातील काही भागातील विकास कामे रखडली असून यामुळे या भागात व्यावसायिकदृष्ट्या मोठ्या अडचणी येत असल्याचं सांगितलं. यावर उत्तर देताना मंत्री विखे पाटील यांनी जे शासकीय नियमात आणि नागरिकांच्या सहभागातून शक्य ते विकास कामे पूर्ण करण्याची ग्वाही उपस्थित ग्रामस्थांना दिली आहे. उमेदवारांच्या या कॉर्नर प्रचार सभेप्रसंगी महायुतीचे नेते, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सार्वत्रिक निवडणुकीचे प्रभाग क्रमांक 7 याच्या प्रचारार्थ आपले आवडते नामदार साहेब राधाकृष्ण विखे पाटील हे स्वतः उपस्थित राहून आपल्याला मार्गदर्शन करणारे आहेत. त्याच्यासाठी मंचावर उपस्थित असणारे आमचे दत्तू काका गोंदकर, प्रताप भैया जगताप, बाबाजी शेळके, आपले कैलास बापू कोते पाटील, विजयराव जगताप, उमेदवार आणि ताई जगताप आणि दुसरे योगेश गोंदकर, अशोक पवार, अर्जुनराव जगताप या सगळ्या बैठकीसाठी आपण सर्व उपस्थित राहिले. कैलास शेळके, सिंधुभाऊ गोंदकर, सुनीलराव लोढा, बाळासाहेब शेळके असे सर्व मान्यवर उपस्थित राहिले की आज आपल्या प्रभागामधील ज्या ज्या समस्या आहेत, आपले बरेचसे कामं रोडचे अंतर्गत जे आहे ते कामं बरेचसे झाले, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. ड्रेनेज लाईन झाली, घरोघरी पाण्याची व्यवस्था पण झालेली आहे. तरी पण अजून जे काही आपल्याला आवश्यक आहे कामं होणं, त्यासाठी साहेब स्वतः आज भेटीगाठीसाठी आपल्याकडे आलेले आणि आपल्याकडे संवाद साधतील असं मी साहेबांना विनंती करणार आहे की जेणेकरून आमचे जे काही प्रभागामधील जे काही समस्या आहेत त्या समस्येमध्ये आपण स्वतः लक्ष घालून आपलं समस्या निवारण होईल असं बघावं. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सरकार ट्रिपल इंजिन असेल तर त्याला थोडासा वेग जास्त मिळतो, जेणेकरून नगरपालिका ही भाजपच्या ताब्यात, राज्य सरकार आता भाजपच्या ताब्यामध्ये आहे आणि केंद्र सरकारही आपलं भाजपच्या ताब्यात आहे. जर आपल्या महायुतीच्या प्रचारासाठी आज आपले आवडते नामदार साहेब स्वतः उपस्थित आहेत, तर मी त्यांना विनंती करतो त्यांनी मार्गदर्शन करावे म्हणून.
माननीय राजेंद्रजी मुनकर यांनी आता प्रस्तावना केली. खरं तर सर्वांचं प्रथम तर मी स्वागत करतो. आज काही भाषण करण्याचं प्रयोजन नाही आहे. आम्ही खरं आज या बैठकांमध्ये आपल्याशी संवाद करण्याची भूमिका आहे की आपण नागरिकांच्या दृष्टीने काय सध्या शिर्डीमध्ये जे काही विकास कामं सुरू आहेत किंवा परिसरामध्ये सुरू आहेत त्याच्याबद्दल तुमच्या काय सूचना आहेत, अभिप्राय आहेत, चुकीचं आहे, बरोबर आहे, काही गोष्टींमध्ये सुधारणा करण्याची गरज आहे. तर आता ज्या झपाट्याने शहर वाढतंय, मला वाटतं याला एक योग्य दिशा देण्याची आवश्यकता आहे. आपण प्रयत्न केला आहे. मागे एवढी मोठी वॉटर सप्लाय स्कीम झाली नसती तर आता कोपरगावसारखी अवस्था झाली असती, 8 दिवसाला पाणी. तशी आपल्या शहराची अवस्था नाही अजून. ते प्रचंड लोकसंख्या वाढत असताना पाणी नियमित आहे. हे आपलं सगळ्यात मोठं नियोजनाचं वैशिष्ट्य आहे. शहर का वाढतं की तिथं रोज पाणी आहे, नाही तर बाईला रोज डोकर अंडा घेऊन जायचा, कोणी येणार नाही, फिरकणार नाही. 20 वर्ष आपण कोपरगाव पाहतो, 25 वर्ष आहे तसंच आहे, धुळी साम्राज्य आहे सगळं. तशी आपली अवस्था नाही आहे. आपलं नंतर शहरात बसलं, बाबांच्या आशीर्वादानं, बाबांची कृपा होती, बाबांची सर्वांवर मेहरबानी झाली, आपल्याला दिशा मिळाली, आपण काम करू शकतो. म्हणून आणखीन सुधारणा करण्याची आवश्यकता, पण तुमच्या प्रभागामध्ये आणखीन काय करण्याची गरज आहे. आज शिर्डीमध्ये आपल्या भोवताली आता जे विकासात्मक कामासाठी जे अभिप्रेत गोष्टी होत्या, आता रेल्वे सेवा सुंदर सुरू झाली. नंतर आपल्या राज्यातली पहिली वंदे भारत आपण शिर्डीला सुरू केली. मी पालकमंत्री होतो सोलापूरला, दोन्ही ठिकाणी, मुंबई सोलापूर आणि मुंबई शिर्डी. आता विमानतळाचा विस्तार सुरू आहे. मग पुढच्या कुंभ 27 मध्ये होतोय. कुंभमेळ्यापूर्वी आपली विमानतळाची नवीन इमारत जी आहे, जवळ 700 कोटी रुपये खर्च करतात, मोठी इमारत होणार आहे. संख्या वाढली तर रोजगार वाढेल. आता शिर्डी MIDC मध्ये इतकं प्रचंड काम चाललंय, तुम्ही जाऊन पहा, तिथं जवळजवळ 2-1 हजार तरुणांना रोजगार संधी मी जे म्हटलं होतं ती उपलब्ध होणार आहे. त्यामुळे सगळ्या आघाड्यांवर आपण काम करताना आपल्या गावाचं गाव पण कसं टिकेल ते आपण पाहिलं पाहिजे. आणि म्हणून ज्या सुविधा नागरिकांना पाहिजे ते देण्याचा आपला प्रयत्न आहे. राजाभाऊ म्हटलं की आता स्टॉर्म ड्रेनेजचं काम झाल्यामुळे नालीचं आज पाणी आपल्याला कुठे ड्रेनेजचा प्रॉब्लेम नाही आहे, पिण्याची अडचण नाही, पाण्याची अडचण नाही आहे. इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाला चांगल्या प्रकारच्या सुविधा मिळाव्या म्हणून प्रयत्न चालला आहे संस्थांच्या माध्यमातून.
तर त्या मग करता आपल्या काही सूचना त्यामध्ये आहेत, काय आम्ही केलं पाहिजे, काय करण्याची आवश्यकता. कारण आम्ही ज्यावेळी जाहीर सभा घेणार आहे शेवटी त्यावेळी बोलू आपण. पण मग जाहीर सभेत काय होतं की तुम्हाला फक्त ऐकावं लागतं. इथं आम्ही तुमच्या ऐकण्यासाठी आलो ना, हा फरक आहे. पुन्हा या कॉर्नर बैठक आपण प्रभाग नाही घेतलेला. तर मी पुन्हा सर्वांचं एकदा स्वागत करतो आणि आपल्या काही सूचना असतील तर कराव्या अशी विनंती
एकर जागा आहे, तर त्याच्यामध्ये आमच्या प्रभागातील नागरिकांचं म्हणणं असं आहे की तिथे एक विकास प्रकल्प की जेणेकरून इथल्या आजूबाजूच्या लोकांना सगळं त्याचा उपयोग होईल, असा काहीतरी वॉटर पार्क म्हणा किंवा दुसरं काहीतरी राबवावं अशी सगळ्यांची विनंती.
करतो. नवी कर कधी पण त्याशी काही त्याला हे केले का म्हणजे, पण त्याच्या इमारती बांधल्या असतील लोकांनी
हो, 9 एकर. नाही, फक्त एकच गल्ली आहे,
नाही, आहे एकच गल्लीमध्ये तेवढं फक्त 20 एकर घर आहे फक्त. त्याच्यानंतर बाकीचा प्लॉट आहे साईडच्या आसपास, 2 MT आहे.
बाकीचे मोकळे.
शेती म्हणून तर यूज होतोय आता ते.
ना.
तर केलं तर बरं होईल.
अजून काही कोणाला समस्या असेल तर सांगितलं बरोबर, म्हणजे साहेबांना पण त्याचं
म्हणजे सर्व इथले आपले स्थानिक.
हा, बस तेच म्हणणं आहे साहेब सगळ्यांचं.
आमचे देऊन टाका, आम्ही विकसित करू. कारण तो हे काही होणार नाही, काही काही सर्व संस्था काय स्टेट फार्मिंगच्या जमिनी मिळाल्यामुळे आता आणि त्या मोफत मिळाल्या, त्यामुळे ते आता ॲडिशनल कलेक्टर ऑफिस असेल, थीम पार्क असेल बाबांचा, तिथे आणखीन बाकीच्या काही पब्लिक कम्युनिटीज करायची करूयात.
एवढं द्या करून त्यांचं. होणार नाही ते लवकर. हा, कारण संस्थान काय एवढे पैसे देणार नाही.
तर त्यामुळे इकडं स्कोप हलवणं, तिथून काय विनामूल्य जागा सोडून ह्या जागा भूसंपादित करण्यासाठी कोट्यवधी रुपये लागतील ना.
तर काय हो राहिलं माहिती आहे का, सगळा विकास जो आहे तो त्या भागात चालला, निमगाव साईडला. पण आमच्या इकडला जो भागाचा विकास आहे हा कमी झालेला आहे आपल्या.
त्याचं कारण असं की जमीन नाही ना, ज्या जमिनी आरक्षित केल्या त्या काही मोफत नाही आहे.
नाही, आता समज
त्याला जे काही ज्यांच्या जमिनी असतील त्यांना तर मोफत द्यावं लागेल. तुझ्या तिकडे सगळ्या जमिनी ज्या महामंडळाच्या होत्या ते मोफत मिळाल्या, त्याच्यामुळे त्याला चालना मिळाली. त्यांनी एक रुपया खर्च नाही भूसंपादनाला, विनामूल्य दिला का त्याला. त्याचा परिणाम काय झाला की तिथं कॉन्सन्ट्रेट झाला सगळा विकासाचा मुद्दा जो आहे.
आमचा हा भाग जो आहे हा विकासाच्या हिशोबाने आमच्याकडे कमीच आहे. त्याच्यावर जर तुम्ही थोडं काही लक्ष दिलं, कसं करता येईल काय थोडं
15-50 कोटी रुपये दिले, तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर गाव बंद केलं होतं, बाबाचा पैसा बाहेर पडला.
तेव्हा
आता ज्यांनी बंद केलं ते रोज विमानापासून झालं तिथून.
ते सूचना करतो
म्हणजे आज किती त्यामुळे सोय झाली, आंतरराष्ट्रीय नकाशावर आपलं गाव आलं. ती विमानसेवा सूड आणखीन आपण आता काल मी माननीय मुख्यमंत्र्यांशी बोललो की कलकत्ता, भुवनेश्वर, गोवा, शिर्डी असं करता येईल, कारण नॉर्थ ईस्टर्न स्टेट जेवढे आहेत ते कनेक्टिव्हिटी नाही आपल्याकडे.
कनेक्टिंग.
दुसरं म्हणजे जयपूर, अहमदाबाद, शिर्डी, तर नागपूर, शिर्डी, गोवा, एक 4-5 फ्लाईट सुरू करण्यासंदर्भात आम्ही काल चर्चा केली. पण आता त्यामुळे काय झालं की इथं येणार विमानतळ झालं, इथं प्रत्येक महिना म्हणून भाविकच शिर्डीकडे जाणार. त्यातलं म्हणजे ते मागे भाषण केले की लोणीला फायदा होणार आहे. आता कोण जाणार लोणीला इथं उतरून माणूस?
मागे मग आरोप झाले की जे राहते ती पंचायत समिती लोणी जाणार, ती सुद्धा बिल्डिंग राहतात जवळजवळ 10-12 कोटी बिल्डिंग बांधली पंचायत समिती, सुद्धा बिल्डिंग आहे तालुक्याच्या ठिकाणी. तिथं पोलीस स्टेशन आता इथं आपण एवढं मोठं बांधलं, ते राहत्याला सुद्धा 7 मजली इमारत बांधतो आपण पोलीस स्टेशन, काम सुरू झालं.
झाली ना.
तर कामाची चिंता नाही, पण जिथं काय होतं, संस्थाचा कोणता निर्णय म्हटला की लगेच कोणतरी कोर्टात गेलं समजा काय इथं हे, त्यामुळं अधिकारी नामीद होतात. मग ते रोज खुलासे कोर्टात जा, फायली घेऊन जा, हे दाखवा ते दाखवा, ते अवघड आहे सगळं. पण ते धोरणात्मक निर्णय तुमच्या रिझर्वेशन मध्ये आपण करू, स्वतः पुढाकार घेऊन, म्हणजे आयदर संपादन करणं शक्य नाही आहे असं माझं मत आहे.
संपादनाला पाहिजे जास्त लागणार आहे.
त्यापेक्षा त्या सरकारच्या स्तरावर त्याची चर्चा प्रस्ताव घेऊन ते व्हेकेट केलं बरं. त्या त्या भागातले जे भूमिपुत्र आहेत त्यांची जमिनी आश होतात ते काहीतरी करतील तरी.
की आपल्या प्रभागामध्ये प्रामुख्याने आरक्षण हे मोठ्या प्रमाणात झालेले आहे म्हणजे गेल्या या सगळ्या भागामध्ये. तर एक जे आरक्षण झालेले जे कुटुंब आहेत त्या कुटुंबामध्ये एक जणाला एक संस्थांमध्ये म्हणा किंवा अन्य ठिकाणी आपल्या कुठे नोकरी जर झाली तर ते जरा बरं होईल. जे रस्त्याचे आरक्षण झालेले आहे किंवा बाकीचे आरक्षण झालेले आहे, अशा ज्या कुटुंबामध्ये एक जणाला नोकरी द्यावी अशा सगळ्यांची मागणी आहे. कारण एक आमच्या भागामध्ये आरक्षण मोठ्या प्रमाणात
ठीक आहे, यादी करतील काय म्हणजे शैक्षणिक पात्रता पाहून.
देतोय. आता साहेबांचं सगळ्यांना अभिनंदन करा, चंदू
साहेब, काय झालेलं आहे, आता हा रिंग रोड जो गेला ना
राजू,
सगळ्यांचं अभिनंदन करा.
त्याच्यावर
मला वाटतं साहेबांनी याचा पण नारळ फोडावा.
तर नाही, तुम्हाला मी कमिटमेंट देतो ना, तुम्ही काळजी करू नका, आपण करू ते. ते काय शेवटी एकदा आपण जे विधायी लोकांना मान्य करतो ना, त्याच्यात मी कधी आतापर्यंत जेवढं बोललो ते केलं आपण. अशी एक गोष्ट घडली नाही का आपण बोलल्यानंतर झाली नाही. एखादं वर्ष लागलं असेल, 1.5 वर्ष लागलं असेल, त्या त्या कायद्याच्या चाकोरीत राहून मग ते जे काही नियम केलेले आहेत, काही नियमांना नोटीस प्रसिद्ध करणं, मग त्याला 2 महिने देणं, असे जे काही सरकारी कालावधी लागतो, पण तुमचं हे करून देतो मी, ती अडचण नाही माझी.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपल्या सौ थोरात जयश्री विष्णू या काही कारणामुळे म्हणजे जरा प्रचाराच्या
म्हणजे प्रचारच आहे, प्रचारच आहे. त्यांना म्हटलं तुम्ही आमच्याकडे येऊ नका, तुम्ही प्रचार चालू ठेवा.
आणि दुसरे आपल्या प्रभागावरती 7 अचे नागरिकांचा मागास प्रभाग मधील महिला उमेदवार जे आहेत सौ आणि जगताप आपल्या लाडक्या उमेदवार.
बरं बरं बरं.
त्याच्यानंतर आपले 7 बचे सर्वसाधारण वर्गामधले श्री गोंदकर योगेश बबन.
बरं बरं.
तर माझी सगळ्यांना विनंती की आपल्याला विकास हा सगळा करण्यासाठी जसं ट्रिपल इंजिन पाहिजे त्याप्रमाणे नगरपालिका हा आता साहेबांचं
थोडा थोडा शूटिंग नाही केलं पाहिजे. अपक्ष अपक्ष
अपक्ष
हां,
अमित शेळके आणि सोनवणे म्हणून महिलामध्ये नगराध्यक्ष उमेदवार म्हणजे जयश्रीताई थोरात यांचं कमळ, आपल्या अनिताई जगताप यांचं चिन्ह धनुष्यबाण आणि योगेश गोंदकर यांचं चिन्ह कमळ असं आपलं चिन्ह आहे की कोणीही तीन मतं द्यायचे प्रत्येकाने, एक अध्यक्षाचं आणि खालती दोन नगरसेवकांचं, असं मी सगळ्यांना विनंती करतो आणि आजची बैठक संपली असं मी.
त्याचे अजून चिन्ह तीन मतं द्यायची प्रत्येकाने. तर बाबा पुढे करायची.
नाही, याच्यात एक साहेब तुमचं एक अभिनंदन करतो सुजय दादांचं. हे आमचे दोन्ही तुल्यबळ उमेदवार होते, योगेश भाऊ आणि आपला प्रकाश आबा. आम्हाला धर्म संकट होतं, तर एकात असून एकात असू होईल आमचं, आणि दोघं उमेदवार होते, पण हे करायचं, पण त्यात आमच्या प्रकाश आबांनी मन वळवण्यात तुम्ही यशस्वी झालात. आम्हाला या धर्म संकटातून वाचवलं आणि एक चांगला उमेदवार हे करा करता त्याच्याकडे बी पुन्हा तुम्ही काही लक्ष द्याल, त्याचे हे करायला अशी विनंती.
बरं बरं.
या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्यांनी आपल्या भागातल्या समस्या जाणून घेतल्या. त्यांनी जे आरक्षणाचे नारळ फोडले त्यांचं पण त्याबद्दल आभार. नामदार साहेबांनी आमच्या या भागावर विशेष लक्ष द्यावे व इथले नागरिक आपले आभारी राहतील. या प्रसंगी शहरातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन, आभार.
ठीक आहे ना, फोन लावू.
प्रकाश गोंदकर यांनी म्हणजे या निवडणूक भागामध्ये आपल्या त्यांनी समजूतदारपणा घेतला व या भागातील लोकांची जी मानसिक स्थिती जरा टेन्शनमध्येच होते. योगेश गोंदकर यांना त्यांनी पुढे वाटचाल दिली, त्याबद्दल मी प्रकाश गोंदकर यांचं पण साहेबांनी अभिनंदन सांगितलं.
नव्हतं करा. आलं नाही कोणी.
ज्या पद्धतीने त्या भागाचा विकास झालेला आहे, म्हणजे रेल्वे स्टेशन आलेलं आहे तिकडे, त्यानंतर आपलं भोजनालय नवीन केलेलं आहे, त्यानंतर सर्व बस स्टँडच्या पलीकडे जर बघितलं तर सर्वच ठिकाणी त्या ठिकाणी विकासाला चालना भेटली, लोकांना व्यवसाय मिळाला, चान्स भेटलेला आहे. ज्या जागा आहे त्याचा विकास झालेला आहे बरोबर. तसं जर विचार केला तर इकडं साईबाबा संस्थांनी इकडं प्रतिमा भाऊ शेजारी तिकडं जे डेव्हलप म्हणजे ॲक्वायर केल्या ज्या साईबाबा संस्थांनी मला वाटतं 50-100 एकर जागा जवळ ॲक्वायर केलेली. त्यानंतर इकडं काहीच विकास झालेला नाही. आणि जर बस स्टँडच्या पलीकडे इकडं जर बघितलं तर कधी पण बघा तुम्ही अशांतीच वाटते, म्हणजे गर्दी नाही. मग इकडचा रोजगार आहे ना आपल्या लोकांना भेटला पाहिजे. जागा भरपूर आहे, भरपूर जागा आहे, फक्त विकास होत नाही. गर्दी तिकडेच होते, गर्दी इकडे काहीच होत नाही. आमची इच्छा की इकडे काहीतरी करा.
सुरुवातीला पण जेव्हा रेल्वे आणली सुरुवातीला ज्यावेळी सुरुवातीला रेल्वे आली त्या 500 रुपये ठिकाणी रेल्वे स्टेशन आणायचं ठरलं तर आपण सगळे विरोध केला की आमच्या बागायची जमीन जातील, आमच्या अमुक जातील. मग ते आम्ही ते शेवटी त्या सगळ्या काटवण काढून ते निमगावच्या हद्दीत ते रेल्वे स्टेशन आहे. त्याचं पहिलं प्रपोज इकडेच होतं, या 500 रुपये बांधले तिथं प्रपोज रेल्वे स्टेशन. तुमच्या सगळ्यांचा आग्रह होत्यामुळे मी तो बदलून ते निमगावकडे नेऊन गेलो. तिथे तिकडे काय ते बंजर जमीन पडली होती. पुणतांबे जो आता तो ट्रॅक आपण तयार केला तर त्यावेळी जमीन स्वस्त मिळाल्या, पण त्यावेळी मग आपल्या भागातल्या बागेत जमीन जाऊ नये, ह्या पोटेन्शियल एनी पोटेन्शियल जमीन होत्या, म्हणून आपण तो रेल्वे स्टेशनचा त्यावेळी मुद्दा आपण बदलला. हे त्याच्यात म्हणजे हा इथेच तरुणाला माहीत नसेल म्हणून सांगतो, म्हणजे वस्तुस्थिती आहे. पण ठीक आहे, मला वाटतं पर्याय आपल्या समोर आहे की ह्या जर आपल्याला काही करता येत नसेल आरक्षणामध्ये तर तो व्हेकेट करून तो येलो झोन करून लोकांना देऊन टाकावा असं मला वाटतं. की मग त्यामुळे तुमचं तरी उदाहरणार्थ तुम्हाला काही देतो, काही उभा करता येईल काहीतरी व्यवसाय, ते पर्याय पाहू आपण, त्यामध्ये आहे जमीन करून पर्याय.
काही दिक्कत नाही. हा सर, आपलं.